हा stock उद्या अप्पर सर्किट हिट करेल, विश्वास ठेवा. आमचा प्रीमियम चॅट ग्रुप जॉईन करा गॅरंटीड नफ्यासाठी. 4 दिवसात 40%. पुढचा ब्रेकआउट मिस नका करू. DM करा या आठवड्याच्या जॅकपॉट स्टॉकसाठी. Risk free option strategy. हे सगळे किती आकर्षक मेसेजेस आहेत, हो ना? पण माहितीये का खरा सीन काय आहे तो? हे अनोंदणीकृत गुंतवणूक सल्ले आहेत. इल्लीगल, अनव्हेरीफाईड आणि मेसेजिंग ॲप्स, व्हिडिओ प्लॅटफॉर्म्स आणि सोशल मीडियावर फिरत असणारे. हे सेल्फ मेड एक्सपर्ट्स रेग्युलेटेड नसतात, जबाबदार नसतात आणि ते नक्कीच तुमच्या हिताचं काम करत नाहीत. असे self styled market experts stock tips देतात, सबस्क्रिप्शन फीस चार्ज करतात आणि तुमचे पैसे कोणत्याही कायदेशीर मंजुरीशिवाय गुंतवण्याची ऑफर देतात. ते हाईप करण्यासाठी खोटे स्क्रीनशॉट्स, खोट्या टेस्टिमोनियल्स आणि पिअर प्रेशर वापरतात. एकदा तुम्ही तयार झालात आणि पैसे दिले की त्यांचा सल्ला अपयशी ठरतो किंवा ते गायब होतात. आणि ते सेबी रजिस्टर्ड नसल्यामुळे तुम्हाला प्रोटेक्शनही मिळत नाही आणि पैसेही परत मिळत नाहीत. त्यामुळे अशा खोट्या प्रॉमिसेसना बळी पडू नका. नेहमी डील करा फक्त सेबी रजिस्टर्ड इंटरमिडियरीज सोबत, कारण इन्व्हेस्टमेंट्समध्ये रजिस्ट्रेशन शिवाय असलेला सल्ला स्कॅम असू शकतो. सेबी आयोजित गुंतवणूकदार जनजागृती मोहीम.